नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या R J G K education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण येथे T C S I B P S या पॅटर्ननुसार प्रश्न घेतले आहेत, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, भारताचे सध्याचे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कोण आहेत? तुमचे ऑप्शन आहेत ए शक्तिकांत दास, बी उर्जित पटेल, सी रघुराम राजन आणि डी संजय मल्होत्रा. तुमचे योग्य उत्तर आहे संजय मल्होत्रा. आणि यांनी शपथ कधी घेतली होती तर अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी. माजी गव्हर्नर कोण आहेत तर शक्तिकांत दास. तुमचा पुढचा प्रश्न आहे, यू पी आय म्हणजे युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस सुरू करणारी संस्था कोणती आहे? तुमचे ऑप्शन आहेत A R B I, B N P C I, C S B I आणि D S E B I. तर तुमचे योग्य उत्तर आहे एन पी सी आय म्हणजे National Payments Corporation of India. तुमचा पुढचा प्रश्न आहे, I am F म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय कोठे आहे? तुमचे ऑप्शन आहेत A New York, B Geneva, C Washington D C आणि डी पॅरिस. तुमचे योग्य उत्तर आहे वॉशिंग्टन डी सी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय रुपया चिन्ह कोणी डिझाईन केले? तुमचे ऑप्शन आहेत ए उदय कुमार, बी सत्यनारायण, सी एस चंद्रशेखर आणि डी अ मुरुगनाथन. तुमचे योग्य उत्तर आहे उदय कुमार. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताची पहिली डिजिटल चलन कोणत्या बँकेने प्रायोगिक स्वरूपात सुरू केली? तुमचे ऑप्शन आहेत A R B I, B S B I, C I C I C I आणि D H D F C. तुमचं योग्य उत्तर आहे आर बी आय म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँक. तुमचा पुढचा प्रश्न आहे, नोबेल शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला? तुमचे ऑप्शन आहेत ए नरगेस मोहम्मदी, बी ॲन लिंडे, सी वोलोडिमिर झेलेन्स्की आणि डी निहोन हिडेक्यो. तुमचं योग्य उत्तर आहे निहोन हिडेक्यो. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताचा अर्थसंकल्प कोण सादर करतो? तुमचे ऑप्शन आहेत ए राष्ट्रपती, बी अर्थमंत्री, C R B I governor आणि डी पंतप्रधान.
तुमचे योग्य उत्तर आहे अर्थमंत्री. सध्याचे अर्थमंत्री कोण आहेत? कमेंट करून सांगा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, विश्व पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? तुमचे ऑप्शन आहेत ए बावीस एप्रिल, बी पाच जून, सी एकवीस मार्च आणि डी एक मे. तुमचे योग्य उत्तर आहे पाच जून. म्हणजे एकोणावीसशे त्र्याहत्तरपासून पाच जून हा पर्यावरण दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तुमचा पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय महिला दिन कधी साजरा होतो? तुमचे ऑप्शन आहेत ए आठ मार्च, बी पंधरा एप्रिल, सी पाच मार्च आणि डी दहा मे. तुमचे योग्य उत्तर आहे आठ मार्च रोजी महिला दिन म्हणून आपण साजरा करतो. तुमचा पुढचा प्रश्न आहे, मेक इन इंडिया उपक्रम कोणत्या वर्षी सुरू झाला? तुमचे ऑप्शन आहेत ए दोन हजार चौदा, बी दोन हजार पंधरा, सी दोन हजार सोळा आणि डी दोन हजार तेरा. तुमचे योग्य उत्तर आहे दोन हजार चौदा पासून मेक इन इंडिया उपक्रम सुरू झाला. तुमचा पुढचा प्रश्न आहे, आर बी आयची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तुमचे ऑप्शन आहेत ए एकोणावीसशे पस्तीस, बी एकोणावीसशे सत्तेचाळीस, सी एकोणावीसशे पन्नास आणि डी एकोणावीसशे एकवीस. तुमचे योग्य उत्तर आहे एकोणावीसशे पस्तीस. म्हणजे एक एप्रिल एकोणावीसशे पस्तीस रोजी आर बी आयची स्थापना झाली. तुमचा पुढचा प्रश्न आहे, यू एन ओ म्हणजे संयुक्त राष्ट्र संघाची स्थापना कधी झाली? तुमचे ऑप्शन आहेत ए एकोणावीसशे पंचेचाळीस, बी एकोणावीसशे सत्तेचाळीस, सी एकोणावीसशे पन्नास आणि डी एकोणावीसशे चाळीस. तुमचे योग्य उत्तर आहे एकोणावीसशे पंचेचाळीस. तुमचा पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या दिवशी साजरा होतो? तुमचे ऑप्शन आहे ते अठ्ठावीस फेब्रुवारी, बी पंधरा मार्च, सी पाच जानेवारी आणि डी दहा एप्रिल. तुमचे योग्य उत्तर आहे अठ्ठावीस फेब्रुवारी विज्ञान दिन म्हणून आपण साजरा करतो. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानुसार कोणते आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए महाराष्ट्र, बी उत्तर प्रदेश, सी राजस्थान आणि डी मध्य प्रदेश. तुमचे योग्य उत्तर आहे राजस्थान. क्षेत्रफळ किती आहे? तीन लाख बेचाळीस हजार दोनशे एकोणचाळीस चौरस किलोमीटर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, लोकसभा सदस्यांची कमाल संख्या किती आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए चारशे पन्नास, बी पाचशे बावन्न, सी दोनशे पंचेचाळीस आणि डी पाचशे साठ.
तुमचे योग्य उत्तर आहे पाचशे बावन्न किंवा पाचशे पन्नास. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पोलीस हा विषय कोणत्या यादीत आहे? तुमचे ऑप्शन आहे ते केंद्र सूची, बी राज्य सूची, सी समवर्ती सूची आणि डी आर्थिक सूची. तुमचं योग्य उत्तर आहे राज्य सूची. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सत्यमेव जयते हे वाक्य कुठून घेतले आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए गीता, बी उपनिषद, सी वेद आणि डी रामायण. तुमचे योग्य उत्तर आहे उपनिषद, म्हणजे मुंडक या उपनिषदातून घेण्यात आले आहे, जो एक प्राचीन ग्रंथ आहे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय चलन नोटा कोण छापते? तुमचे ऑप्शन आहे ते R B I, B S B I, C केंद्र सरकार आणि डी वित्त मंत्रालय. तुमचे योग्य उत्तर आहे आर बी आय म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. याची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतात लोकसभा निवडणुका किती वर्षांनी घेतल्या जातात? तुमचे ऑप्शन आहे ते चार वर्षांनी, बी पाच वर्षांनी, सी सहा वर्षांनी आणि डी तीन वर्षांनी. तुमचे योग्य उत्तर आहे पाच वर्षांनी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, अशोक चक्र हा पुरस्कार कोणत्या क्षेत्रात दिला जातो? तुमचे ऑप्शन आहेत ए खेळ, बी शौर्य, सी साहित्य आणि डी विज्ञान. तुमचे योग्य उत्तर आहे शौर्य. अशोक चक्र हा पुरस्कार शौर्य या क्षेत्रात दिला जातो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.